नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Dr. Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्यासंदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. आज आपण एका फळाबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत आणि ते फळ म्हणजे केळी. अत्यंत व्हर्सेटाईल असणारं असं हे फळ सगळ्यांच्याच आवडीचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ते खायला आवडतं. वर्षाचे 12ही महिने ते उपलब्ध असतं आणि अत्यंत बजेट फ्रेंडली असणारं असं हे एक व्हर्सेटाईल फ्रूट आहे. त्याचे फायदे कुठले कुठले आहेत? वेट लॉस करत असताना आपल्याला केळी घेणं टाळायला हवं का? त्यामुळं वजन वाढतं का? वेट गेन करणाऱ्या लोकांनी केळी घ्यायला हवीत का? ओव्हरऑल केळीचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत? शुगरचा त्रास असताना म्हणजेच डायबेटिक लोकांनी ते घ्यायला हवं का? कसं घ्यायला हवं? किती प्रमाणात आपण केळी घ्यायला हवीत? या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी समजून घेऊयात की त्याच्यामध्ये कुठले कुठले पोषक घटक आपल्याला आढळून येतात, त्यांना पॉवर हाऊस ऑफ न्यूट्रिशन असं का म्हटलं जातं. केळींमध्ये व्हिटॅमिन ए चांगल्या प्रमाणात आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन B6 आहे. त्याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि मँगॅनीज यासारखे मिनरल्स आपल्याला आढळून येतात आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत. फायटोन्यूट्रियंट्सचं प्रमाणसुद्धा त्यामध्ये चांगलं आहे. डायटरी फायबर्स त्याच्यामधून आपल्याला भरपूर मिळत असतात. या सगळ्या गोष्टी आपल्या आहारात असणं हे खूप गरजेचं असतं. आता पाहूयात त्याचे फायदे कुठले कुठले आहेत. नंबर 1, त्याचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे केळ हे इन्स्टंट एनर्जी बूस्टर आहे. आपल्याला त्वरित ऊर्जा देणारं आहे. त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत आणि नॅचरल शुगर्स आहेत, जे की आपल्याला एक सस्टेनेबल एनर्जी प्रोव्हाइड करत असतात आणि हा एनर्जी बूस्ट हा क्विकली आपल्याला मिळत असतो, पटकन आपल्याला मिळत असतो. त्यामुळं ज्या लोकांना सतत थकवा येतो, उत्साह कमी वाटतो, अंग गळून गेल्यासारखं वाटतं, अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये केळीचा समावेश आवर्जून करायला हवा. त्या व्यतिरिक्त जे लोक शारीरिक श्रम खूप जास्त प्रमाणात करतात अशा लोकांनी, जे खेळाडू आहेत म्हणजे जे ॲथलीट्स आहेत, अशा लोकांनीसुद्धा आहारामध्ये केळाचा समावेश हा आवर्जून करायला हवा. नंबर 2, त्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे ते पचनासाठी उत्तम आहे. त्याच्यामध्ये भरपूर डायटरी फायबर्स आहेत जे की आपल्या पचनाला मदत करणारे असतात आणि आपली गट हेल्थ जी आहे ती व्यवस्थित राखण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचे काही ना काही त्रास आहेत, म्हणजे पोट साफ होण्यामध्ये काही ना काही अडचण निर्माण होते ज्यांना, त्या लोकांनी आहारामध्ये केळाचा समावेश करायला हवा. त्याच्यामध्ये असणारे डायटरी फायबर्स हे बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन कमी करणारे आहेत.
आता याच्याच बरोबर उलट ज्या वेळेला डायरियाचा त्रास होत असतो त्यावेळेलासुद्धा तुम्ही जर केळ खाल्लत, आहारामध्ये जर केळ घेतलं तर त्यामुळं लूज मोशन्स, डायरिया कमी होण्यासाठी मदत मिळते, कारण त्याच्यामध्ये नॅचरल बाइंडिंग प्रॉपर्टीज आहेत. लूज मोशन्स होत असताना स्टूल्सना बाइंडिंग इफेक्ट देण्याचं काम केळ करत असतं. आणि ज्यावेळेला लूज मोशन्स होतात, सुरू असतात, त्यावेळेला आपल्या शरीरातून खूप जास्त प्रमाणात वॉटर लॉस होत असतो, म्हणजे पाणी जास्तीत जास्त प्रमाणात बाहेर टाकलं जात असतं आणि अशा वेळेला आपल्या शरीराचा इलेक्ट्रोलाइट बॅलन्स बिघडलेला असतो आणि केळामध्ये पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असतं, त्यामुळं हा इलेक्ट्रोलाइट बॅलन्स व्यवस्थित राखण्यासाठी, रिप्लेनिश करण्यासाठी त्याची खूप छान मदत शरीराला होत असते. त्याचबरोबर जर तुम्हाला पित्त, जळजळ, मळमळ यासारखे त्रास होत असतील तर अशा वेळेलासुद्धा इन्स्टंट रिलीफ मिळण्यासाठी केळाचा वापर केला जाऊ शकतो. नंबर 3, त्याचा तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे हाडांची घनता व्यवस्थित राखणं. 40च्या पुढं ज्यांचं वय आहे अशा लोकांमध्ये हाडांची घनता हळूहळू कमी होत जात असते. आता यामध्ये मिनोपॉझल फेज ज्यांचा सुरू आहे अशा स्त्रियासुद्धा येतात. कॅल्शियमची कमतरता, सांध्यांमध्ये कमजोरी निर्माण होणं किंवा सांध्यांमध्ये पेन्स निर्माण होणं यासारख्या गोष्टींचे त्रास हळूहळू सुरू होताना या वयानंतर आपल्याला दिसून येतात. त्याच्यामध्ये असणारं पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे बोन स्ट्रेंथसाठी आणि बोन डेन्सिटीसाठी गरजेचं असतं. त्याच्यामध्ये असणारं पोटॅशियम हे कॅल्शियमचा लॉस कमी करत असतं आणि त्याच्यामध्ये असणारं मॅग्नेशियम हे आपल्या बोन्सची स्ट्रक्चरल हेल्थ आणि त्याचा मेंटेनन्स व्यवस्थित राखण्यामध्ये फायदेशीर असतं. आता पाहूयात नंबर 4 आणि त्याचा चौथा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे केळी वेट लॉससाठी सुद्धा फायदेशीर आहेत आणि वेट गेनसुद्धा त्यामुळे आपल्याला करता येतं. या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला हे फळ करू शकत असतं. हे थोडंसं सरप्रायझिंग आहे, पण ही गोष्ट वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली आहे. आता पहिल्यांदा आपण पाहूया की वेट लॉसमध्ये आपल्याला त्याची कशी काय मदत होते. त्याच्यामध्ये भरपूर डायटरी फायबर्स आहेत आणि ज्यावेळेला आपण केळं घेतो वेट लॉस जर्नीवर असताना त्यावेळेला ते केळं आपल्याला बराच वेळ फुलर राहण्यासाठी मदत करतं आणि अननेसेसरी कॅलरी कन्झम्पशन जे आपलं होत असतं ते सुद्धा टाळलं जातं. त्याच्यामध्ये भरपूर पोषण मूल्य आहेत, न्यूट्रिशनली डेन्स असं हे फ्रूट आहे, त्यामुळं वेट लॉसवर असतानासुद्धा आपल्याला ते घेता येतं, त्यामधल्या पोषण मूल्यांकडे आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये असणारं पोटॅशियम, जे की आपल्या मेटाबॉलिझममध्ये खूप महत्त्वाची भूमिका प्ले करत असतं. तर या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये असल्यामुळं आपल्याला वेट लॉसमध्ये त्याचे खूप छान बेनिफिट्स पाहायला मिळतात. आता पाहूयात नंबर 5 आणि त्याचा पाचवा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे वेट गेन.
जे लोक खूप बारीक आहेत, अशक्त आहेत, स्नायूंमध्ये ज्यांच्या कमजोरी आहे, अशा लोकांनी हेल्दी वेट गेनसाठी आहारामध्ये केळीचा वापर आवर्जून करायला हवा. केळ तुम्ही तसंचही घेऊ शकता किंवा त्याची स्मूदी बनवूनसुद्धा तुम्हाला घेता येईल. ही स्मूदी बनवताना त्यामध्ये 2 केळींसोबत आपल्याला 2 ते 3 खजूर, 5 ते 6 बदामांचे काप, 5 ते 6 पिस्त्यांचे काप, 8 ते 10 बेदाणे, 1 ग्लास होईल इतकं साईचं दूध आणि थोडीशी साखर ॲड करून आपल्याला ही स्मूदी बनवता येते. खूप छान, खूप टेस्टी अशी ही स्मूदी बनवून तयार होते. थोड्याशा दह्यासोबतसुद्धा तुम्हाला केळ घेता येईल, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता किंवा पीनट बटरसोबत केळ खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं आणि आपल्याला हेल्दी वेट गेनचा एक चांगला ऑप्शन म्हणून सुद्धा आपण ते घेऊ शकतो. किंवा दलिया आपण ज्यावेळेला बनवतो त्यावेळेला थोड्याशा तुपावरती दलिया परतवून घेऊन त्यामध्ये गूळ, दूध ॲड करून यामध्ये सुद्धा 1 किंवा 2 केळी तुम्हाला ॲड करता येतील. खूप छान पौष्टिक असे हे पदार्थ आहेत. आता पाहूयात नंबर 6 आणि त्याचा 6वा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन B6 आहे. त्यामुळं आपल्या मानसिक आरोग्यावरती सुद्धा आपल्याला त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये ट्रिप्टोफॅन्स आहेत which contributes to the mood regulations. Moods regulate करण्यासाठी, अँझायटी कमी करण्यासाठी आणि डिप्रेसिव्ह सिम्पटम्स कमी करण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळते. कदाचित म्हणूनच केळींचा वापर हा प्रसादामध्ये सुद्धा केला जातो. देवाच्या प्रसादामध्ये त्याला अगदी मानाचं स्थान दिलं जातं. यासाठीच कदाचित केळींना सात्विक फूड म्हटलं गेलेलं आहे. आता पाहूयात नंबर 7 आणि त्याचा 7वा महत्त्वाचा फायदा, आणि तो आहे कार्डिओव्हॅस्क्युलर आजारांची रिस्क कमी करण्यासाठी. त्याच्यामध्ये असणारे डायटरी फायबर्स हे खराब कोलेस्टेरॉलला कमी करतात. कोलेस्टेरॉलची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप छान त्याची मदत होत असते. त्याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असतं आणि त्यामुळं सोडियम लेवल्स मॅनेज करण्यासाठी त्याची खूप छान मदत मिळत असते. त्यामुळं ज्या लोकांना हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे अशा लोकांनी आहारामध्ये केळींचा समावेश करायला हवा. आता पाहूयात नंबर 8 आणि त्याचा 8वा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे किडनीजचं आरोग्य व्यवस्थित राखण्यासाठी सुद्धा ते अत्यंत हेल्पफुल आहे. त्याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळं स्टोन्स फॉर्मेशन होण्याचं प्रमाण कमी होतं, त्याची रिस्क कमी होते. फ्लुइड बॅलन्स व्यवस्थित राखण्यामध्ये, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स व्यवस्थित राखण्यामध्ये आणि किडनीजचे फंक्शन व्यवस्थित सुरळीतपणे सुरू राहण्यामध्ये त्याची खूप छान मदत आपल्या शरीराला मिळत असते. आता पाहूयात नंबर 9 आणि 9वा त्याचा महत्त्वाचा फायदा, आणि तो आहे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी. आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी सुद्धा केळी खूप हेल्पफुल आहेत. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे आणि व्हिटॅमिन B6 आहे. त्यामुळे त्वचेचा रंग उजळवण्यासाठी, त्वचेवर असणारे काळे डाग किंवा ब्लेमिशेस कमी करण्यासाठी, पिंपल्स कमी होण्यासाठी, त्याचबरोबर इन्फ्लमेशन कमी होण्यासाठी सुद्धा त्याची खूप छान मदत आपल्याला मिळत असते. आता पाहूयात नंबर 10 आणि 10वी महत्त्वाची गोष्ट, आणि ती आहे डायबेटिक लोकांसाठी. तर मधुमेह असताना आपण केळी खायला हवीत का, किंवा केळी खाणं पूर्णपणे बंद करायला हवं? तर याबद्दल बरेच गैरसमज आहेत बऱ्याच लोकांच्या मनामध्ये. तर केळीचा ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे तो आहे 40 ते 62 इतका, आणि त्यामध्ये नॅचरल शुगर्स आहेत आणि कार्बोहायड्रेट्ससुद्धा आहेत. या दोन्ही गोष्टी आपल्याला मधुमेह असताना थोड्याशा बॅलन्स कराव्या लागतात. त्यामुळे जर तुम्हाला मधुमेह असेल आणि तुम्हाला केळं खायचं असेल तर अशा वेळेला केळ खूप जास्त पिकलेलं नसावं याची काळजी आपण घ्यायला हवी, कारण जितकं जास्त केळं पिकलेलं असतं तेवढा त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, म्हणजे त्यामधली साखर जास्त प्रमाणात आपल्याला आढळून येत असते. खूप जास्त पिकलेलं केळं आपण घेणं टाळायला हवं. त्यामधले पोषण मूल्य आपल्याला मिळावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमीत कमी पिकलेलं केळं घ्या किंवा कच्चं केळंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. कच्च्या केळाची भाजीसुद्धा आपल्याला घेता येते. यामध्ये काय होतं की साखरेचं प्रमाण अत्यंत कमी असतं आणि रेझिस्टंट स्टार्च असतात त्याच्यामध्ये. हे रेझिस्टंट स्टार्च जे आहे it acts like fibres and it reduces absorption of sugar. आता पाहूयात नंबर 11 आणि 11वी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे केळ आपल्याला आहारामध्ये किती प्रमाणात घ्यायला हवं. तर त्यामधली पोषण मूल्य पुरेशा प्रमाणात आपल्या शरीराला मिळण्यासाठी एका प्रौढ व्यक्तीला दिवसभरामध्ये 1 किंवा 2 केळी घेणं हे पुरेसं आहे. लहान मुलांच्या बाबतीत हे प्रमाण 1 केळ इतकं आहे. खूप जास्त शारीरिक श्रम करणारे लोक किंवा खेळाडू जे आहेत अशा लोकांनी दिवसभरामध्ये 2 ते 3 केळी घ्यायला हवीत. स्पोर्ट्स इंजुरीजमधून रिकवर होण्यासाठी सुद्धा केळी खूप हेल्पफुल ठरतात. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट ती म्हणजे जे लोक फारसे शारीरिक कष्ट करत नाहीत, म्हणजेच ज्यांची लाईफस्टाईल सेडेंटरी आहे, अशा लोकांनी दिवसभरामध्ये 1 केळ घ्यायला हवं. सो नक्की आपल्या आहारामध्ये केळींचा समावेश अगदी आवर्जून करा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.